शिंदखेडा तालुक्यात कमखेडा येथील नदीपात्रात वाळू माफिया मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळू उत्खनन करीत असून त्याकडे प्रशासनाने अर्थपूर्ण दुर्लक्ष केलं आहे. वाळू माफिया आणि अधिकाऱ्यांच्या अभद्र युतीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडण्याचा धोका निर्माण झाला आहे. नदीच्या पात्रातून होत असलेल्या वाळू उपशामुळे नदीच्या पर्यावरणाचा गंभीर परिणाम होत आहे. या परिसरातील नदीपात्रातून अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांकडून रात्रंदिवस वाळूची वाहतूक सुरू आहे. जड वाहने वाळूने भरलेली असूनही कोणतीही तपासणी होत नसल्याचे स्पष्टपणे दिसते. स्थानिकांनी या प्रकाराबाबत अनेक वेळा तक्रारी केल्या असल्या तरी प्रशासनाचे दुर्लक्ष कायम आहे. यामुळे नागरिकांमध्ये असंतोष पसरला असून कमखेडाचे तलाठी सज्ज असूनही तलाठी प्रभारी सदर क्षेत्रात क्वचितच दिसतात अशा तक्रारी आहेत. अधिकाऱ्यांनी नियमितपणे तपासणी करणे अपेक्षित आहे. मात्र अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वाळू माफियांचे फावलं आहे. या उत्खननामुळे पर्यावरणीय हानी होऊन भूगर्भ जलस्तर घटण्याची शक्यता आहे. शिवाय अवैध वाळू उपशामुळे स्थानिक शेतकऱ्यांना देखील अडचणी निर्माण होतात. अशा प्रकारच्या बेकायदेशीर उत्खननामुळे परिसरातील पायाभूत सुविधा आणि रस्त्यांना देखील हानी पोहोचत आहे. वाहतुकीसाठी जड वाहनांचा उपयोग होत असल्याने रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. अवैध वाळू उत्खननाच्या या प्रकारामुळे पर्यावरण हानीसह नागरिकांचे जीवन अधिकच कठीण झालं आहे. प्रशासनाने याबाबत तात्काळ पावले उचलून वाळू माफियांवर कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.